आणि आता पाहूयात महाराष्ट्रात कसं आणि कधी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातल्या 4 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे, पाहूयात. बघा, अर्ज भरण्याची पहिल्या टप्प्यात अर्ज भरण्याची तारीख असणार आहे 18 मार्च, अर्ज मागे घेण्याची तारीख असणार आहे 28 मार्च, मतदानाची तारीख 11 एप्रिल. पहिला टप्पा 7 मतदारसंघात मतदान होणार आहे. त्यानंतर येणार आहे दुसरा टप्पा, 10 मतदारसंघात मतदान होणार आहे. अर्ज भरण्याची तारीख 19 मार्च, अर्ज मागे घेण्याची तारीख 29 मार्च, मतदानाची तारीख 18 एप्रिल आणि निकाल अर्थातच 23 मे. तिसरा टप्पा 14 मतदारसंघात मतदान होणार आहे. 28 मार्चला अर्ज भरण्याची तारीख आहे, अर्ज मागे घेण्याची तारीख 8 एप्रिलला आहे, मतदानाची तारीख 23 एप्रिल आणि निकालाची तारीख 23 मे. चौथ्या टप्प्याकडे जाऊया. चौथा टप्पा 17 मतदारसंघात मतदान आहे. अर्ज भरण्याची तारीख 9 एप्रिल, अर्ज मागे घेण्याची तारीख 12 एप्रिल, मतदानाची तारीख 29 एप्रिल. निवडणुका जाहीर झाल्या आहेत, लढाई सुरू झाली आहे, पण ओपिनियन पोल काय म्हणतायत पाहूयात. बीडीपीएचा ओपिनियन पोल एनडीएला 336 देतोय, युपीएला 59 देतोय आणि अदर यांच्या गटात 148 देतोय. सी वोटर म्हणतायत 264 एनडीए, 141 युपीए आणि अदर 138. सीएनएक्स म्हणतायत 285 एनडीए, युपीए 126, 132 अदर. आजच्या घडीचं हे चित्र आहे. 3 सर्वे आहे ते. सी वोटरचा ओपिनियन पोल काय सांगतोय पाहूया, कारण सी वोटर बद्दल महत्वाची भूमिका आहे. उत्तर प्रदेशातल्या 80 जागावर सी वोटरचा पोल महत्वाचा सांगतोय. बिहारचं बघूया आधी. एनडीएला 36, युपीएला 4 जागा आणि अपक्षांच्या गटात अदरच्या मध्ये काहीच नाही. बिहारच्या 40 जागा अत्यंत महत्वाच्या ठरतायत. पश्चिम बंगालमध्ये 42 जागा आहे. तृणमूल काँग्रेस 34 जागांचं मोठा पक्ष ठरेल, तर 8 जागांवर एनडीए राहील. महत्वाचं आपण हे पाहतोय राज्यनिहाय जे महत्वाचे राज्य आहे ते राजस्थान. एनडीए पुन्हा चमकदार कामगिरी, 20 जागांवर राहील, तर 5 जागा युपीएला, अदरमध्ये काहीच नाही. राजस्थानच्या जागांचं परीक्षण पाहिलं. मध्य प्रदेश 29 जागा, एनडीए 24 जागांवर दमदार कामगिरी, युपीए 5 जागांवर. महाराष्ट्रातल्या 48 जागा, एनडीए 35 जागा, युपीएला 13 जागा मिळतील अशी शक्यता.
उत्तर प्रदेशच्या 80 जागा आहेत, एनडीए 29, पण युपीए आणि बीएसपी 47 जागा. इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे एनडीएला थोड्या जागा इथे घटतायत, कारण मधलं जे गठबंधन आहे ते गठबंधन प्रभावी ठरतंय. एसपी आणि बीएसपी या बऱ्यापैकी 47 जागांवर जातील, तर युपीए देखील 4 जागांवर जाईल. उत्तर प्रदेशच्या 80 जागा या महत्वाच्या ठरत आहेत. पाहतोय आपण त्याचं चित्र.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.